नमस्कार, सविता's पाककलामध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण khava modak. तर चला पाहूया त्यासाठी लागणारे साहित्य काय आहे. अगदी झटपट आणि पटकन होणारा आहे modak. 250 ग्रॅम खवा, 70 ग्रॅम पिठी साखर, अर्धा टीस्पून वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट्स आपण काप करून घेतलेले आहेत. तर चला सुरू करूया. khava modak अतिशय झटपट होणारे आणि तितकेच सुंदर चवीला. तर गॅस हा मंद ठेवायचा आहे. मंद गॅसवरच आपण खवा गरम करणार आहे. यामध्ये तूप वगैरे घालायची काहीच गरज नाही आहे, कारण खव्याला ऑलरेडी ऑइलीनेस किंवा तुपटपणा असतो, त्याच्यामुळे तूप घालू नका. डायरेक्ट खवा छान परतायला घ्या. खवा परतत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण गॅसपासून हलायचं नाही आहे, कारण खवा खाली लागण्याचे चान्सेस खूप असतात. गॅस हा मंद आचेवर ठेवून खवा छान सतत हलवत हलवत त्याला परता. थोडासा त्याचा रंग चेंज होईपर्यंत परतला की मग आपण पुढे त्यामध्ये घालणार आहोत साखर. अगदी सोपी, साधी आणि पटकन झटपट होणारी अशी ही मोदकाची रेसिपी आहे आणि modak हे सगळ्यांना खूप आवडतात बघा. तर बघा, आपला खवा बऱ्यापैकी परतत आलेला आहे आणि खव्याचा कलरही बदलला आहे आपला. तर अशा पद्धतीने थोडासा कलर बदलेपर्यंत एक 7 मिनिटापर्यंत खवा परतला किंवा त्यापेक्षाही कमी ह्याच्यात खवा परतला तरी खवा परतून झाला की मग आपण त्यामध्ये घालणार आहोत साखर. तुम्ही साखरही घालू शकता किंवा पिठी साखर, पण पिठी साखर जास्त बेटर, कारण साखर विरघळायला थोडासा वेळ जातो, त्यामुळे पिठी साखर घातली तर जास्त सोपं जातं अजून. तर बघा, पिठी साखर घालून पण आपण त्याला छान हलवत हलवत व्यवस्थित परतून घेणार आहे. खव्याचा कलर बघा तुम्ही, एकदम त्याला जास्त पिवळटपणा आलेला आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित खवा आपण परतून घेणार आहोत. आणि खवा परतला की नाही हे कळण्यासाठी एक ट्रिक आहे, तीही मी तुम्हाला सांगते. तर पहा, खवा आपला छान सगळीकडनं परतत आलेला आहे. आता खवा परतलाय की नाही हे कसं ओळखायचं, तर साईडला जे थोडासा खवा लागलेला असतो तो घ्यायचा आणि त्याची गोळी तयार होती का बघायची. तर बघा, आपल्या खव्याची गोळी तयार होती. आता हा आपण गॅस बंद करून खवा हा थंड करून घेणार आहोत. त्याआधी आपण अर्धा टीस्पून वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. वेलची पावडर टाकल्यानंतर आपण गॅस बंद तर ऑलरेडी केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर वेलची पावडर टाका आणि आता हा थंड करायला ठेवा. साधारण अर्धा एक तासात थंड होतो. तर आता आपला खवा थंड झाला आहे. आता आपण साच्यामध्ये modak करून घेऊ. तर बघा, modak करण्याआधी सर्वप्रथम मी जे ड्रायफ्रूट्सचे काप करून घेतलेले आहेत ते घालून घेतले साच्यामध्ये. आणि बघा, आपला खवा छान थंडही झालेला आहे, त्यामुळे तो हातात छान त्याचा गोळा तयार होतो बघा. तर अशा पद्धतीने दोन छोटे गोळे करून साच्यामध्ये व्यवस्थित दाबून भरायचे. दाबून यासाठी भरायचे म्हणजे त्याचा आकार खूप छान येतो, नाहीतर मग त्याचा आकार व्यवस्थित येत नाही. तर अशा पद्धतीने व्यवस्थित खवा छान दाबून भरून घ्या.
आणि मग दाबल्यानंतर त्याला फोल्ड करताना जोरात प्रेस करा आणि एक्स्ट्राचा जो खवा असतो आपण परतून घेतलेला तो व्यवस्थित दाबून घ्या. मागच्या साईडने त्याला व्यवस्थित लॉक करा. छान लॉक केला की मग त्याला आपण ओपन करणार आहोत. इथे मात्र व्यवस्थित प्रेस मात्र व्यवस्थित करा. तर बघा किती सुंदर सुबक असा आपला khavyacha modak तयार झालेला आहे. ड्रायफ्रूट्स पण किती सुंदर त्यावर दिसत आहेत. तर अशाच पद्धतीने आपण सगळे modak करून घेणार आहोत. तर मी तुम्हाला अजून एक modak करून दाखवते. अतिशय सोपा आणि झटपट होणारा, कोणालाही जमेल इतकी सोपी रेसिपी आहे. फक्त खवा मात्र छान व्यवस्थित परतून घ्या आणि साखरेचं प्रमाण व्यवस्थित ठेवा, म्हणजे आपले modak उत्तम होतात. तर बघा, जसा मी पहिला बनवला तसाच आता मी सेम दुसराही बनवत आहे. गणपतीच्या दिवसामध्ये गणपतीला modak हा प्रसाद प्रचंड आवडतो, त्यामुळे आपण असे वेगवेगळ्या प्रकारचे modak गणपतीच्या दिवसामध्ये अगदी सहज आणि पटकन बनवू शकतो. असे हे khava modak आहेत. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा, अगदी सोपे आहेत आणि साचा आणून करा म्हणजे करायला अजूनच सोपे जातात. तर बघा आपला हाही modak आता तयार होईल. मी कसं करते तुम्ही बघत आहात. साच्यामध्ये व्यवस्थित दाबून घेतलं आणि एक्स्ट्राचा खवा आपण बाजूला काढून घेतला की मग व्यवस्थित दाबून घेतला की आपला modak सुबक आणि सुंदर होतो. तर पहा अशा पद्धतीने आपला हाही modak छान तयार झालेला आहे. बघा किती सुंदर आणि सुबक झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही मोदकाची रेसिपी? अशा पद्धतीने आता मी सगळे modak तयार करून घेतलेले आहेत. पहा.
तर बघा modak किती सुंदर झालेले आहेत. मी बॉक्समध्ये ठेवलेले आहेत पेढ्याच्या. तर असे सुंदर सुबक modak तुम्हीही करून बघा, खूप करायला सोपे आहेत. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत छान हेल्दी खा, हेल्दी रहा. धन्यवाद.